आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
प्रभाग 20 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गट यांची बौद्ध विहार येथे सभा संपन्न. पॅनल टू पॅनल मतदान करा. विधान परिषदेचे विद्यमान आमदार श्री इद्रिसभाई नायकवडी. सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026 करिता प्रचार सभेचे आयोजन बौद्ध वसाहत बौद्ध विहार येथे करण्यात आले होते. या सभेला मार्गदर्शन करताना विधान परिषदेचे विद्यमान आमदार माननीय इद्रिसभाई नायकवडी यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटाचे अधिकृत उमेदवार श्रीमती रेखाताई विवेकरावजी कांबळे, सौ अश्विनी विनोद कोळी आणि अतहर इद्रिस नायकवडी यांचे चिन्ह आहे घड्याळ आणि 15 जानेवारी 2026 रोजी सकाळी ठीक 7:30 वाजता मतदान केंद्रावर जाऊन पॅनल टू पॅनल घड्याळ या चिन्हावरती बटन दाबून सर्व तिन्ही उमेदवारांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावे असे आवाहन त्यांनी जनतेला केलेले आहे. श्रीमती रेखाताई विवेकरावजी कांबळे या माझ्या बहीण आहेत आणि त्यांना जरी कोणी शिवीगाळ करत असेल तर ते मी अजिबात खपवून घेणार नाही, असे त्यांनी सभेत बोलताना सांगितले. सध्या राजकारणाची पातळी इतकी खालच्या थराला गेलेली असून विरोधकांच्याकडे सध्या कुठले मुद्देच राहिलेले नाहीत आणि जनता त्यांना स्वीकारत नाही म्हणून असे उद्योग हे करत आहेत. आचारसंहिता आहे म्हणून मी 2 दिवस गप्प आहे, त्याच्यानंतर मी दाखवतो इद्रिस नायकवडी काय आहे. तुझ्या नेत्याला विचार माझा इतिहास. मिरजमध्ये प्रथम तुझ्या नेत्याला मीच आणलं, परंतु तुझ्या नेत्याने इथे गडबड करायला सुरुवात केली म्हणून 2013 साली मी ते पार्सल भरून पुन्हा पाठवून दिलं. याद राख बेट्या, अशा शब्दात त्यांनी कालच्या घडलेल्या प्रसंगाबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली. या सभेमध्ये श्री महेंद्र गाडे, श्री श्वेतपद्म विवेकरावजी कांबळे, सौ राधिका हारगे या मान्यवरांची भाषणे झाली. सर्व मतदारांना आवाहन केलेले आहे, घड्याळ या चिन्हावरती आपले बटन दाबून पॅनलमधील सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावे असे आवाहन त्यांनी मतदारांना केलेले आहे.
मान्यवर सहकारी, इथले कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो, मला एवढं माहीत आहे, आता गल्लीत तुमची कुत्री असतील की आहेत ना? ज्यावेळेस कुत्रं एखाद्या माणसावर भुंकतो त्यावेळेला माणूस पलटून त्याला भुंकतो काय? काय भुंकतात? हे तर नाही ना तसं काय? तुम्हाला एक सांगतो, अशी भुंकणारी आता शेवट 1-2 दिवस भुंकणार आहेत, त्यांना आत्ता काही करायचं नाही. एक भला मोठा फटका 15 तारखेला दिला की मग कॉई कॉई बंद होईल यांची. आलं का लक्षात? त्यामुळं त्यात काय तुम्ही फार वेळ घालवावं असं मला वाटत नाही.
या महापालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं महापालिकेशी संबंधित असणारी चर्चा, समाजाशी असणारी चर्चा हे होणं अपेक्षित आहे. पण समोरवाल्याकडं तो काय भागच नाही आहे. काय झालं राजकारणात बघा, एक निसर्ग नियम आहे. निसर्ग नियम आहे की समजा पाणी आहे, पाण्यात काय विरघळावं काय नाही विरघळावं हा नियम निसर्गाने ठरवला आहे. पाण्यात तुम्ही साखर घाला, ती घोळला, ती विरघळते, म्हणजे आत्मसात होते. त्यात मीठही घातलं तरी तेही विरघळत आहे, तेही आत्मसात होतंय. पण कोणी वाळू घालून ते विरघळून दाखवले का? राजकारणाचं असं झालंय. राजकीय क्षेत्रात नसणारी माणसं ज्या वेळेला केवळ 2 नंबर धंदे करून 4 पैसे आले म्हणून राजकारणात प्रवेश करायच्या नादात आली, त्यावेळेला ह्या राजकीय क्षेत्राचं बट्ट्याबोळ झाला. सले एक आहे, पाण्यात जर वाळू पडली तर ती विरघळणार नाही, पण 100% पाणी नासवणार ना, कुजवणार ना. हे तसे निगरगट्ट अवलादीचे आहेत सगळे. ह्यांच्यामुळं राजकीय क्षेत्र खराब व्हायला लागलंय. हे खराब होणार नाही, ते खराब आहेतच जातीवंत. त्यामुळे ह्यांच्या खराबीची काय चिंता करण्याची आवश्यकता नाही, पण चिंता करण्याची आवश्यकता आहे या राजकीय क्षेत्राची. राजकीय क्षेत्रात काम करत असताना विवेक कांबळेंनाही पाहिलंय, मलाही पाहता तुम्ही. काही काळ आम्ही विवेक कांबळेंच्याबरोबर त्या ठिकाणी नगरपालिका असेल, महापालिकेत एक दुसऱ्याचे सहकारी सदस्य म्हणून काम केलं. असू दे, पक्ष वेगळे असू देत, काय फरक पडतो? पक्ष वेगळा असला म्हणून काय लगेच काय शत्रू झाला का? का एक दुसऱ्यासमोर काट्या घेऊन उभारलो आम्ही? का एक दुसऱ्याची आई बहीण काढत बसलो? अजिबात नाही. एक विशिष्ट पातळी आहे, वैचारिक पातळीवर आम्ही एक दुसऱ्याबरोबर होतो किंवा अगेन्स्टी होतो. पण कधी एवढी खालची पातळी मी बघितली नाही राजकारणातली, जी आज बघितली मी. श्वेतला सगळं टोटल माहीत नाही आहे ॲक्च्युली. श्वेत, मी तिथं होतो. माझ्या पुन्हा मग तिथं आगावपणा करून झाल्यावर पोरांना मी सांगितलं, कार्यकर्त्यांना, ह्यांना काही काम नाही, धंदा नाही, ह्यांच्याकडं कोण माणसं जाईनात आणि हे कुठे गेली तर माणसं यांना खपवून घेईनात, म्हणून ही पिसाळलेली कुत्री आहेत आणि म्हणून तुम्ही ह्यात वेळ घालवायचा नाही असं सांगून मी माझ्या कार्यकर्त्यांना, श्वेतना, सगळ्यांना बाजूला केलं आणि आपल्या आपल्या कामात राहिलो. पण पुढे गेल्यानंतर ह्याच माणसानं त्या ठिकाणी एक नीच कृत्य केलं. ही माझी बहीण आहे. काय अरे दलितात जन्मली, मी बी अल्पसंख्याक जन्मलो म्हणून का बेटानं तुम्ही कुणालाही शिव्या देणार आई बहिणीवर ना?
2 दिवस आचारसंहितेचे आहेत म्हणून गप्प आहे. 2 दिवस आचारसंहितेचे आहेत, निवडणुकीपर्यंतचं आपलं वातावरण चांगलं आहे, ते गढूळ करायचं नाही आहे. ते वातावरण मला बिघडायला द्यायचं नाही. माझ्या कार्यकर्त्यांना इकडं तिकडचं काय चुकीचं काम करायला लावायचं नाही मला, कारण 15 तारखेची फार मोठी जबाबदारी कार्यकर्त्यांच्यावर आहे आणि तुमच्यावर आहे. आणि म्हणून मी संयमानं गप्प आहे. पण माझा संयम लोकांनी बघितला आहे. बेटा तू कोण? तुझा नेता आहे ना नेता, तुझ्या नेत्याला जाऊन विचार पहिला, काय करू, ह्याचं नाव काढू का? तो म्हणजे संजय राऊतनं नाव काढलं माझं, संजय राऊतनं नाव काढलं माझं, उगाचच बसल्या ठिकाणी काय त्रास झाला काय माहीत त्याला. मी त्याला एकच सांगितलं, तू एक काम कर बाबा, म्हटलं काय फार चर्चा वाढवायला नको, हे सगळे महागाडीत बसलेले आहेत ना एकत्र, म्हटलं शेजारी बसणाऱ्याला जरा विचार माझा इतिहास आणि मग माझं नाव काढ. दुसऱ्या दिवशीपासून आजपर्यंत त्यानं माझं नाव काढलं नाही. तू काय चीज आहेस बेटा? तुझ्या नेत्याला आणणारा मीच होतो 2008ला, पण गुन्हा उधळायला लागल्यावर 2013ला अर्जंटमध्ये पॅकिंग करून परत पाठवलेलं आहे त्याला मी, अर्जंटमध्ये पॅकिंग करून. आणि मग हे अशा फुसक्या लोकांच्या जीवावर तू आमच्या अंगावर येतोयस, आम्हाला शिव्या देतोयस. ही माझी बहीण आहे, माझ्या बहिणीला दिलेल्या शिव्यांचा हिशोब या 15 तारखेला तुम्ही करायचा आहे आणि 16 तारखेला मी करणार आहे, एवढं तुम्हाला सांगतो. आमची संस्कृती आहे. तू आमच्या आई बहिणींना शिव्या दिलास म्हणून माझी संस्कृती मला परवानगी देत नाही तुझ्या आई बहिणीवरनं शिव्या दे, तुझ्या आई बहिणींना मध्ये आण, ही संस्कृती आमची नाही. तू शिवी दिलायस ना, तुलाच भोगायला लावणार आहे. तुझी आई बहीण असेल, आम्हाला माता समान आहे. विवेक कांबळे गेला म्हणजे काय वाटलं तुम्हाला? कुटुंब पोरगं झालं, ते पोरगं अनाथ झालं. अरे ह्या माता भगिनी आहेत, आमच्यासारखे आहेत, सगळ्यांनी त्याला पदरात घेतलंय. तुम्हाला अजून त्याची किंमत माहीत नाही, त्याची ताकद माहीत नाही. तुम्ही आपला एक बचकुंडा आहे समजून चाललाय. 16 तारखेला तुम्हाला कळेल की या दलितांचा नेता कोण आहे. आणि दलिताचा नेता पेटून उठला तर तो कसा असतोय हे स्वरूप तुम्हाला 16 तारखेला बघायला मिळेल. पण त्यासाठी 15 तारखेची तुमची जबाबदारी तुम्ही सर्वांनी पार पाडली पाहिजे. पार पाडणार ना? पार पाडणार ना? काही चिंता नाही आम्हाला. मी तुम्हाला सांगतो, गावात सगळीकडे इलेक्शन चालू आहे, कोण टेन्शनमध्ये आहे, कोण कशात आहे, कोण कशात आहे, कुणाला काय काय प्रॉब्लेम दमवायला लागलेत, कुणाला कोण समाज दमवतोय म्हणतोय, कोण कोण ग्रुप दमवतो म्हणतोय. पण तुम्हाला छाती ठोकपणे या विहारासमोर उभारून सांगतोय, ज्यावेळेस हे पॅनल डिक्लेअर झालं ज्यावेळेस हे पॅनल डिक्लेअर झालं, प्रत्येक भागातनं, प्रत्येक समाजातनं उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. लोकांनी बोलून बोलून आम्हाला बैठका केल्या. मी म्हटलो, अरे काय एवढी गडबड आहे तुम्हाला, अजून निवडणूक लांब आहे. नाही म्हटले, तर आम्ही एकदा तुम्हाला बोलून एकदा आमचा पाठिंबा डिक्लेअर करणार आणि तुमच्याशी प्रामाणिक राहणार. उद्या निवडणूक साजरी भुरटे सुरटे येणार म्हटले, उगाच मिटिंग या सटिंग या काही भानगड नको, आम्ही आपलं मोकळं होतो. आमच्या समाजाचा पाठिंबा तुम्हाला देऊन, आमच्या भागाचा पाठिंबा देऊन, या पद्धतीनं लोकांनी एक उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी या पॅनलला दिलेला आहे. महापालिकेत गेल्यानंतर काम काय करतोय आम्ही, काय करणार आहे, काय केलं हे सांगा ना राजा. मध्ये म्हटला की म्हटले अथर्व नायकवडी तिकडनं पळून आलाय. याच्या याला जाऊन विचार तुझ्या पॅनलला, कुठल्याही पॅनलला विचार, नायकवडी फक्त तिथं नाही आहे म्हटल्यावर कशी तिरदा तिरपीट उडाली आहे तुमच्या पॅनलची. 35 वर्षापासून, 35 वर्षापासून त्या प्रभागानं माझ्या कुटुंबातले एक नाही, दोन नाही, चार चार सदस्य एका वेळेला निवडून दिले. आजही विरोधक पण मला फोन करतायत, आमचे तर आहेतच बिचारे आहेत, आमचं पॅनल आहे तर होणार, पण विरोधकही फोन करतायत, साहेब जरा डोळा मारा की.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.